CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
आमदार रोहित पाटील यांचा मध्यरात्री फोन आणि खासदार नारायण राणे यांची यंत्रणा कामाला. कवठे महांकाळ तालुक्यातील कोंगनोळी गावातील जिल्हा परिषद शाळेच्या मुलांची सहल कोकण दर्शनासाठी गेली होती. यावेळी रात्री 11 वाजण्याच्या सुमारास विद्यार्थ्यांची बस नादुरुस्त झाली. यावेळी आमदार रोहित पाटील, खासदार नारायण राणे यांच्याशी त्यांनी संपर्क केला असता विद्यार्थ्यांना मदत हवी असल्याची कल्पना दिली. यावेळी तात्काळ खासदार नारायण राणे व आमदार नितेश राणे यांनी या कार्यकर्त्यांना सूचना देऊन विद्यार्थ्यांना मदत केली. तालुक्यातील कोंगनोळी जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थी कोकण फिरत असताना विद्यार्थ्यांची बस सिंधुदुर्गात दाखल झाली. दरम्यान गाडी नादुरुस्त झाली. यावेळी शिक्षकांनी तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघाचे आमदार रोहित पाटील यांना मदतीसाठी फोन केला. तेव्हा रोहित पाटील यांनी तात्काळ खासदार नारायण राणे यांना फोन करत तालुक्यातील विद्यार्थी सहलीसाठी तुमच्या जिल्ह्यात आले आहेत, त्यांची बस खराब झाली आहे याची कल्पना दिली. त्यानंतर खासदार नारायण राणे व आमदार निलेश राणे यांनी आपली यंत्रणा कामाला लावत संबंधित शाळेच्या शिक्षकांशी संपर्क करून विद्यार्थ्यांना मदत केली. खासदार नारायणराव राणे व आमदार निलेश राणे यांच्या माध्यमातून 49 मुले व 8 शिक्षक, बस ड्रायव्हर यांच्या जेवणाची व्यवस्था कसाल स्टँड परिसरात करण्यात आली. त्यानंतर कुडाळ आगाराची बस उपलब्ध करून देऊन या नवीन बसमधून या मुलांना कवठे महांकाळ येथे रवाना करण्यात आले. आमदार रोहित पाटील व राणे पिता पुत्र यांच्या या तत्पर सेवेमुळे पालक आणि शिक्षकांनी समाधान व्यक्त केले. आमदार रोहित पाटील हे सामाजिक कार्यात नेहमीच पुढाकार घेतात. आपत्कालीन परिस्थितीत त्वरित मदत करणाऱ्यांच्या त्यांच्या सवयीमुळे ते नेहमीच लोकांच्या मनात स्थान निर्माण करतात. त्यांच्या या मदतीमुळे विद्यार्थ्यांच्या सहलीचा आनंद कायम राहिला आणि ते सुखरूप आपल्या घरी पोहोचले. पालक व शिक्षकांनी रोहित पाटील राणे यांचे मनपूर्वक आभार मानले, कारण त्यांच्या वेगवान निर्णयामुळे विद्यार्थ्यांना कोणतीही अडचण आली नाही. समाजातील अशा जबाबदार नेतृत्वामुळेच नागरिकांना सुरक्षिततेची आणि मदतीची खात्री वाटते. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी दिलीप विजयकुमार कांबळे, सांगली जिल्हा ग्रामीण.